आज इथं आपण गेल्या आठ दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या शेतकूत साधावं आपलं मनोगत ऐकून घ्यावं या या ठिकाणी आज ही मीटिंग आयोजित केली पत्रकार बनवली वास्तविक पास ही मीटिंग पूर्व भागाकडे घ्यावी अशा प्रकारचं मनोर आमच्या मुलांनी व्यक्त केलं होतं की कदाचित लोक म्हणतील किंवा लोक आम्ही इथे बसून ह्या ठिकाणी ही कार्यक्रम आयोजित केला आहे आणि म्हणून आज इथं आपण एखाद्या विजयी कार्यक्रमाला इतके लोक येणार नाही इतके आपण सगळेजण अतिशय भावकांत करणारच या ठिकाणी आला त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं मी स्वागत करतो कालची निवडणूक झाली राजकारणातले समीकरणे बदलत असतात चाळीस वर्षानंतर आपण पुन्हा एकदा संघर्षाच्या पुढे जातो आमच्या वडनाच जीवन हे आयुष्यभर संघर्षात गेलं होत आज आपण ही जी निवडणूक झाली ही विकासावर झालेली आहे तर ते कदाचित भावनेवर झाले असेल असं मला कारण मोहो तालुका हा पूर्वीच्या काळातारखा विचारानं राहिलाय असं मला वाटत नाही पूर्वी शाहिरराव पाटलांचे आणि बापूराव पाटलांचे दोन गट असायचे परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन समाजा समोर जायचे आणि त्याला लोक मदत करायचे आता इथ मी गेल्या आठ दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले अनेकांनी आने आपलं भगवत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की एकदा आपल्याला आपल्याला इथे बोलवायचं आणि आपल्याशी आपलं हितबूत साधायचं या निवडणुकीमध्ये जो आपल्याला अपयश आलं राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढउतार होत असतात माझ्या वडिलांना मी जेव्हा सरपंच झालो होतो त्यावेळेला मला बोलून घेतलं आमच्या आई आमच्या बहिणी आणि मला आणि तिने सांगितलं की राजन आजपासून तुला संघर्षाला पुढं जावं लागेल आजपासून तुला अशा टीका टिप्पणीला पुढे जावं लागेल आजपासून तुला आरोप प्रत्यारोप याला पुढं जावं लागेल आणि त्याला जर आपण धैर्याने गेलं पाहिजेला आपण हाताश व्हायचं नाहीये राजकारणामध्ये कोणी तांबडपट घेऊन आलेलं नसत त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून बोलवलं राजकारणामध्ये असे चरवतार होत असते आपण हातबल होऊ नका आता एक कार्यकर्ता रडायला लागला रडायचं नसते लढायचं असते आपण रडायचं नाहीये हे कोण तांबडपट घेऊन आलेलं नसते त्यामुळं अपयश आलंय म्हणत आहे ना यश आलं होऊन जायचं नाही अपयशाला नाराज व्हायचं नाही आपण पुन्हा काम करायचं आहे आपल्या सरकार आपलं आहे आपले आमदार जरी आज आमदार नसले तर ते आज आपले आमदारच आहेत कारण अजितदादा जो त्यांच्या पेपरला जेवढी किंमत असेल मंत्रालयात तेवढी मला वाटत नाही कोणाच्या कचराला किंमत असेल आणि म्हणून आपण आपला धर्म सोडायचा इथं सांगितलं की कुठे बोकडावरून मटणावरून मटण आमदार होते किंवा मोठं टाकतात ते अनालिसिस वेगळं असत म्हणून आपण यशवंत माध्यमातून जे आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याचबरोबर उद्याच्याला जर विरोधकांना म्हणजे आमचे विरोधक पण आता जिल्ह्यात तालुक्यातल्या सत्तेमध्ये असतील त्यांना जर कुठं विकास कामासाठी आमची गरज पडली तर नक्कीच आम्ही मोहोर तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांना मदत करण्याची भूमिका स्वीकारणार आहोत कारण तो आमचा धर्म आहे <laughs> <laughs> इथं मी आठ दहा दिवस आणि केलं की नेमका पण चुकलो हो। आज इथं अनेकाने आपली मनोगती व्यक्त केली मी काय फार राजकारणातला तज्ज्ञ आहे मला सगळंच राजकारणात तज्ज्ञ अशातला भाग नाही परंतु गेल्या आठ दिवसामध्ये आता सांगितलं एवढा विकास केला पण सगळी गावं माहीतच गेली म्हणून असू शकतो तिथं आम्ही मी अनलेस करण्याचा प्रयत्न केला आपल्या तालुक्यातला किंवा मतदारसंघातला एकही कार्यकर्ता हा काम करायला कमी पडेला नाही ठीक ठाकता मी म्हणजे माझं ग्रामदेवत अनघर्षित आहे तुम्हाला इथं बोलून खुश करतोय म्हणून नाही माझा तो स्वभाव पण नाही माझ्या माझ्या अनघर्षित आहे माझा तो नाही याच्यामध्ये एक ही कार्यकर्ता किंचित ही कमी पडला ही मी मानणारा कार्यकर्ता नाही आणि निवारत आमदार याच्या पुढं एवढा कर्तृत्व मिळेल असं मला कधीच वाटत नाही एवढा कटुचो आमदार आपल्या सगळ्याच्या तुमच्या ताकदीने मिळाला होता आमदार कमी पडला नाही आणि हे असं असून हे जबाबदार कोण आहे ह्या अपयशाला तर मी अतिशय मोठ्या मनानं आणि अनद्रशनास म्हणून की त्याला जबाबदार मी आणि अनंतर करावं त्याच कारण सांगन मी की लोकांना बदल हवा हे उदाहरण आहेत मी खूप आहे म्हणजे मी त्यांची तुलना करू शकत नाही पडल्या होत्या अटल बिहारी बाजपे पडले होते शंकरराव चव्हाण पडले होते विलासराव देशमुख पडले होते म्हणजे मुख्यमंत्री म्हणजे पुन्हा नारायण राणे पडले होते पुन्हा निलंगेकर पडले होते अशा अनेक मत्तमपर पडले होते त्याचं कारण हे होत की निगेटिव्ह नकारात्मक त्याचा आज आमच्याकडे बेचाळीस वर्ष सत्ता होती आणि चाळीस वर्षात सत्ता म्हणजे दोन पिढ्या पुढे गेल्या दोन पिढ्या पुढे गेल्या एवढी एवढी जनरेशन दोन पिढ्याला जनरेशन पुढे गेले त्यामुळे त्यांना परिवर्तन हवं लागतं बदल हवा असतो आणि तेवढा एकाच कारणासाठी की इथं बदल आम्हाला पाहिजे एवढ्या एका कारणासाठी इथं हे आम्हाला पराभवाला पुढे जावं लागलेलं आहे तरी आपण न खचून जाता पुढच्या काळामध्ये नव्या उमेदीनं हा पराभव इथपर्यंतच आहे निगेटिव्ह ठीक म्हणून उद्या जिल्हा परिवर्तन होणार मला आता लिहून चालू नावाज परिवर्तन करायचं ह्या कुणी माझ्यावर टीका टिप्पणी केली कुणी मोठ्या मोठ्यानं भाषण केली म्हणून त्यांना यश आलेलं नाही आहे हे परिवर्तनाचं यश आहे हे कुणाच्या कर्तृत्वाचं नाही आहे त्यामुळं त्याच श्रेय कुणी घ्यावं असं मला वाटत नाही काही मुद्दे काढले म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळा प्रत्य असत मी <laughs> पहिल्यांदा सांगितलं की कि ह्याला कुठलाही मुद्दा नाही ह्याला एकच मुद्दा की राजन पाटलांची सत्ता घालवायची जनतेने ठरवलं आणि म्हणून करता सत्ता घेतली त्याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचाही त्यात श्रेय नाही परिवर्तन निगेटिव्हिंग करायचं आम्हाला आम्हाला बदलाव हे ही मानसिकता ही म्हणजे त्याला काय म्हणायचं मानसिकता लोकांची की बदल हवा आहे त्याच्यातून झाला आता अप्पर जाता कार्यालयाचा बरेच जण उल्लेख करतात आता मला तुम्ही की लोकसभेला आम्ही त्रेसठ हजार मतांना माहीत आहे तेव्हा उठ अपरतहसील कार्यालय मग तेव्हा काही घ्या त्रेसाठ हजार आम्हाला कमी पडली आणि अपरदशीर कार्यालय झाल्यानंतर आमदारकीला पुढे आम्ही गेलो या पोतीस हजाराचा माहीत आहे म्हणजे चौतीस हजार लोक परत आले म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी तेवढं काम केलं आपल्या माहितीचं सांग लोकसभेची निवडणूक झाली तेश्वर त्याच्या त्याच वेळा माझ्या मनात पाल चुक चुकले होते की आपला धोका होऊ शकतो त्रेसष्ट हजार मात्र तर मला अशोक अशोक यांनी फोन केला होता पडले हजार माझ्या मनात लक्षात आलं की आपण आता धोक्याच्या बॉन्ड्रीवर आहोत तरी सुद्धा त्या वेळा लक्षात ही जी त्रेसठ हजार मतं कमी पडली आहेत तेही निगेटिव्ह आम्हाला ओटी म्हणून राजाने पाठला बाकी कोणाला बीजेपीचं त्यात काही नाही तुमचं शिवसेनेचं काही नाही अनगरकर आणि राजेन पाटील यांच्याबद्दल निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक की मानसिकता दोष सोडतात नाही अशी मानसिकता आपल्या तालुक्यात झाली असं नाही शंकरराव मोठे पटला पाडलो फार दे म्हणतो जगतापणा पाडल होतो खूप बला ते म्हणून आपण केलं त्यांच्याबद्दल ह्याला का मांडलं होतं नकारात्मक गोठी गणपतराव बाबा आत्ताच उदाहरण कसं त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याबद्दल एक मुद्दा नव्हता त्यावेळेला ते पराजित झाले त्यावेळेला एक एक शिंगल मुद्दाचा पाहिजे होता नव्हता मुद्दा तरी पाहता तुम्हाला भीमाचं उदाहरण समतो भीमा आता हे आहे तिथं भीमाचं उदाहरण सांगतो भीमाला ज्यावेळेला आम्ही पडलो त्यावेळेला जिल्ह्यात एक नंबरचालतो दिलता म्हणता दिलता का नाही एक नंबरचा त्या काळात गेमाचा भाव दिला होता एवढे देऊन सोळा कोटी रुपये आमचे शिल्लक होते परिचारक बाप्पाय बाप्पा आहेत सोळा कोटी रुपये शिल्लक होते जिल्ह्यात चांगला भाव दिला होता परिचारक सारखा योगी पुरुष त्याचं नेतृत्व करत होता हे लोकांनी पाहिजे म्हणजे काय झालं तर निगेटिव्ह बदल पाहिजे आता लोक हे मतार, हे मतार, हे दुसरे लोक आम्हाला नवीन पाहिजे म्हणजे निगेटिव्ह मध्ये तिथं आम्हाला परत एक पत्कराव लागला होता ते उदाहरण तुम्हाला सांग एवढं चांगलं काम केलं तरी सुद्धा के तिथं निगेटिव्ह मध्ये पडावं लागलं आणि तीच पिलाव आमच्या शिमगा करत सभागृह तालुकामध्ये फिरत होती तीन पिलाव भीमांत पटोळ केलं थी तीच थी। पिलाव आता तालुक्यात वटतोळ करण्यासाठी फिरत होती लोकांनी त्याला स्वीकारलं असो ह्याच्यावरून माझं मत तयार झालं ह्याच्यामध्ये दोष कोणाचा कोणाचा नाही माझा दोष आहे अनेक वर्ष माझ्याकडे सत्ता माझ्या विचाराची सत्ता निंबाळकर जो आमचे नसते ना आणि त्या नव्वद साली नव्वद साला आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू आता मला तश्वाचा इश्यू ह्या एकेच्या माणूस व्हायला पाहिजे का नाही आता वडव व्हायचं काय करणार गोटेवर मॅनिज व्हायचं काय करणार सावळेश्वर मॅनेज व्हायचं काय करण आहे लांबोटी साब मॅनेज व्हायचं काय करण आहे हे एक कारण म्हणत जसं परमेश्वर एखाद्याच्या मृत्यूला कुणातर कारण करून मृत्यू करतो असं म्हणतात तशा प्रकारे ही आपण वेगवेगळे तर्क केले पण देशातून तु, तुम्ही कुठलेही असं नामे असं नावमेद होऊ नका कुणीही यात मी पराजित झालो आम्ही पराजित झालो हे तर शैल्य नक्कीच असू शकत पण तेवढाच मला अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता फुटला नाही रघुमित्र बसला असेल किंवा तिकडे आपला महेश असेल त्यांच्या परिस्थितीला मी कमी लेखत नाही पण फाटकी माणसं ही माणसं सुद्धा विकली नाही हा फार मोठा विजय आहे लोक आताच्या काळामध्ये असं नाही आहे त्याचा मला खूप अभिमान आहे पुढच्या काळामध्ये आपला काम करायचं आहे यशवंत ते आहेत आणि ते सांगतो की आम्ही सत्तेला ना असं नाहीये पत्रकारांच्या सगळ्यां आमच्या घरी तीन प्रेमाला आता पाटलच होता त्यावर पाटल म्हणजे असं पुढं पुढे समजायचं त्या काळात त्यामुळे आमच्या घरी वारसा आहे राजकारणाचा त्या में चे, लोकें चे ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो आमच्याबरोबर तीन तीन पिढ्याचे लोकांचे संबंध आहेत म्हणजे बाप आहे बापानंतर पोरगा आहे कोर्यानंतर नातू आहे नातू नंतर पंत आहे ही वारसा आहे ही सांभाळायचा आहे ही एवढं काम करत आम्हाला त्यामुळं आपण माझ्याबद्दल विक्रांबद्दल भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आभार माने पण पाच वर्ष कुठलंही पद कि राजन पाटील परिवार मागणार नाही हे आज तुम्हाला इतर सांगतो आणि मागायचं असेल तुम्ही हातात होऊ राखा सांगितलं आता पुण्याची निवडणूक आहे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे पंचायत निर्मिती निवडणूक आहे आमच्या मोहोळची निवडणूक आहे मोहोळच्या कार्यकर्त्यांनी एवढे पळाले की विचारत असतोय म्हणजे त्या आमच्या बाबाईत पाळ श एवढे पाळ परंतु शेवटी यश आपल्या हातात नसत आपण आनंदाने पुढं काम करत जायचं असत तेव्हा हो नगर पंचायत असो किंवा आपल्या उत्तर कोल्हापूर तालुक्याला कुठल्याही प्रकारची चिंता करू नका अजिबात चिंता करू नका तुम्हाला तुमच्या काकाची दारी होऊ देणार नाही आज आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला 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 करा आज़ा...